शरद पवार यांनी आदेश दिल्याने नगरमधून तुतारी चिन्हावर मी स्वतः निवडणूक लढवणार आहे, असे भावनिक सुरात भरल्या डोळ्यांनी सांगत पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांनी आज आमदारकीचा राजीनामा दिला. आमदार निलेश लंके यांनी शुक्रवारी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुपे येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, पारनेर तालुका अध्यक्ष संभाजी रोखले, नगरची माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी सरपंच ठकाराम लंके, विठ्ठलराव कवाद यांच्यासह जिल्हा व राज्यातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार निलेश लंके म्हणाले की मी देव पाहिला नाही, पण देवासारखा श्रेष्ठ माणूस शरद पवार साहेब यांच्यामध्ये देव दिसतो. त्यांनी मला सांगितले की निलेश तूच लोकसभा निवडणूक लढव, म्हणून पवार साहेबांच्या शब्दाखातर मी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याची घोषणा आमदार निलेश लंके यांनी कार्यकर्ता मेळाव्यात केली. विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा देताना हे प्रचंड भावूक झाले होते. फक्त पारनेर नाही तर संपूर्ण अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आपल्या निर्णयाकडे डोळे लावून बसलाय. आता व्हायचं ते होऊ दे, पण माघार घेणार नाही असं सांगत निलेश लंके यांनी शरदचंद्र पवार गटाकडून लोकसभा लढवणार असल्याची घोषणा यावेळी केली. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार गटात जाणं गरजेचं असल्याचं अधोरेखित करून त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे पाठवत असल्याचे सांगितले. इथल्या सर्व शक्तिमान सत्ताधाऱ्यांना हरवायचं असेल तर त्याआधी आपल्याला कटू निर्णय घ्यावा लागेल, त्यासाठी आमदारकीचा राजीनामा देणंच योग्य आहे असं लंके यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी सुदाम दरेकर, पारनेर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.